नमस्कार. नमस्कार. अ, आपण आज आहे कोकराळे गावामध्ये सचिन शिंदे यांच्या प्लॉटवरती. लागवड कधीची आहे तुमची?
आपल्या प्लॉटची लागवड आहे आठ मे दोन हजार पंचवीस रोजी.
या प्लॉटला काय काय वापरलंय?
या प्लॉटला मी सुरुवातीपासून ओमनी किलर, निमा किलर आणि याच प्रकारे Tejdip Biogreenची त्यांची संपूर्ण जी औषधं आहेत त्याचा पूर्ण वापर केलेला आहे. ट्रायकोसोल असेल.
रिझल्ट तुम्हाला काय दिसलाय प्लॉट?
यावर्षी मी खूप समाधानी आहे. अगदी शंभर टक्के रिझल्ट आहे Tejdip Biogreen या प्रोडक्टचा, त्यामुळे मी खूप समाधानी आहे.
त्याचबरोबर ती आता फुटव्यांची संख्या किती असेल साधारण?
फुटव्यांची संख्या साधारणतः पाहायला गेलं तर वीस तीस प्रमाणे एक फुटवा आहे.
इतर उत्पादन हे या उत्पादनामधील काय फरक प्रामुख्याने जाणवला तुम्हाला?
इतर उत्पादने म्हणजे तसं आल्याचं उत्पादन घेताना मला एक आल्याची शेती पण प्रामुख्याने तशी आवडीची वाटते, त्यामुळे आलं हे पीक बरं वाटतं मला आल्याची शेती करण्यासाठी.
ह्या वर्षीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला दिला? आले लागवड करावी का करू नये?
नक्कीच शेतकऱ्यांना सल्ला देताना आले लागवड तर केलीच पाहिजे आणि आलं लागवड करताना त्यामध्ये सातत्य असायला पाहिजे. मला मागच्या वर्षी नुकसान झालं, पण मी न डगमगता यावर्षी पण त्या आले या पिकामध्ये उतरलो आणि या इथून पुढे पण उतरत राहणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने असं ठरवलं पाहिजे की यावर्षी जरी नुकसान झालं तर पुढल्या वर्षी नक्कीच प्रॉफिट होईल आणि सातत्य ठेवलं तर त्यामध्ये शेतकरी नक्कीच यशस्वी होणार आहे.
आले पिकामध्ये जीवाणू खताचं किती महत्व आहे?
आले पिकाला तसं जीवाणू हे भरपूर प्रमाणात असायच पाहिजेत, त्याशिवाय आलं हे पीक म्हणजे सुदृढ येऊ शकत नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की आता जर बघितला आपला प्लॉट तर साधारण तीन फुटाच्या वरती गेलेला आहे.
हो, नक्की.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ह्या प्लॉटला ग्रीनरी चांगली आहे, हिरवेपणा चांगला आहे, शेंडा चालू आहे, त्याचबरोबर ती फुटवे सुद्धा अतिशय चांगले आहेत.
हो
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की आजूबाजूला ऊस क्षेत्र असून सुद्धा त्या प्लॉटवरती काही परिणाम दिसून येत नाही.
हो.
तुम्ही प्रामुख्याने याच्यामध्ये मार्गदर्शन कोणाचं घेतलं?
तसं मी या प्लॉटला मार्गदर्शन घे घेतलं ते म्हणजे कराड उंडाळी या गावचे पाटील साहेब आहेत, यांचं खूप मोठं मार्गदर्शन आहे आम्हाला.
नमस्कार.